आपण छत्रपती संभाजीनगर शहर, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, अहमदनगर, पिंपरी चिंचवड, सांगली या सगळ्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या आमदारांना फटका बसणार याबाबत बोललोय. त्याच पद्धतीने जालना जिल्ह्यातल्या राजकीय समीकरणाचा अभ्यास केला तर निश्चितच या मतदारसंघात लोकसभेचा मोठा परिणाम पाहायला मिळणार असून त्याचा थेट फटका काही आमदारांना बसू शकतो असं बोलल्या जात आहे. नेमका तो फटका कसा आणि कोणावर बसू शकतो, त्याची समीकरणे काय असणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या महाराष्ट्र भूमीच्या YouTube चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा. जालना लोकसभेत जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या 6 विधानसभांचा समावेश होतो. जालन्यातून काँग्रेसचे कैलास गोरंट्याल, बदनापूरमधून भाजपचे नारायण कुचे, भोकरदनमधून भाजपचे Santosh Danve, सिल्लोडमधून शिंदे गटाचे abdul sattar, फुलंब्रीतून भाजपचे हरिभाऊ बागडे आणि पैठणमधून शिंदे गटाचे संदीपान भुमरे हे आमदार आहेत. म्हणजेच या जिल्ह्यात महायुतीचं वर्चस्व असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. कारण फक्त जालन्याची जागा सोडली तरी बाकी ठिकाणी महायुतीचे आमदार आहेत. असं असूनही इथल्या आमदारांचं तिकीट कापल्या जाऊ शकतं असं बोलल्या जात आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसच्या कल्याण काळेंना 6,07,897 मतं मिळाली होती, तर भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवेंना 4,97,939 मतं पडली. म्हणजे काय, तर महाविकास आघाडीच्या कल्याण काळेंनी तब्बल 1,09,958 मतांनी बाजी मारली होती. आता राज्याचं सरकार महायुतीच्या हातात असूनही महायुतीचा एकही आमदार भाजपच्या दानवेंना लीड देऊ शकलेला नाही अशी चर्चा आहे. आता याचे जर आकडेच पाहायचे झाले तर भाजप आमदार नारायण कुचेंच्या बदनापुरातून काँग्रेसला 13,742चं लीड मिळालं. भाजप आमदार आणि रावसाहेब दानवेंच्याच पुत्राचा मतदारसंघातून काँग्रेसला 962 मतांची आघाडी मिळाली. भाजप आमदार हरिभाऊ बागडेंच्या फुलंब्रीतून काँग्रेसला 29,856चं, शिंदेंचे आमदार सत्तारांच्या सिल्लोडमधून काँग्रेसला 27,759चं, शिंदेंचे आमदार संदीपान भुमरेंच्या पैठणमधून 27,856ची आणि काँग्रेस आमदार गोरंट्याल यांच्या जालन्यातून 9,790ची लीड काळे यांना मिळाली. आता लीडचं हे गणित आपण 2019 सोबत तुलना करून पाहिलं तर आणखी गोष्ट स्पष्ट होतील. म्हणजे 2019ला जालन्यात दानवेंना 41,815चं लीड होतं, तर यावेळी 9,500 मागे. मागच्या वेळी बदनापुरात 60,299चं लीड होतं, यंदा त्याच बदनापुरात 13,500ची पिछाडी पाहायला मिळाली. भोकरदननं 54,384ची आघाडी दिली होती, यंदा 962 मतांची पिछाडी. सिल्लोडमधून दानवेंना तब्बल 79,831चं लीड होतं, यंदा 27,000 ते मागे पडले. फुलंब्रीत 52,860चं लीड मिळालं होतं, यंदा 29,000ची पिछाडी.
पैठणमध्ये 41,500 आघाडी होती. यंदा त्याच पैठणमध्ये 27,500 दानवे मागे राहिले. आता साहजिकच यात बदनापूरमधून नारायण कुचे यांचा पत्ता कट करून तिथे नवीन चेहरा दिला जाऊ शकतो अशी चर्चा आहे. भोकरदनमध्ये raosaheb danve यांचेच सुपुत्र असल्यामुळे आणि इतरांपेक्षा कमी मताधिक्याचा फरक असल्यामुळे त्यांचं तिकीट कापल्या जाईल असं वाटत नाही. पैठणमध्ये संदीपान भुमरे खासदार झाल्यामुळे त्यांच्या मुलाला तिकीट मिळेल असं बोललं जात असलं तरी raosaheb danve तसं होऊ देणार नाहीत अशी चर्चा आहे. फुलंब्रीतून बागडे नाना यांना राज्यपाल पद दिल्यामुळे इथून बागडे नाना यांना तिकीट मिळणार नाही हे स्पष्ट आहे. आता राहिला प्रश्न सिल्लोडचा, तर abdul sattar यांना पाडण्यासाठी भारतीय जनता पक्ष, विशेष म्हणजे raosaheb danve प्रयत्न करणार असल्याचं बोलल्या जात असलं तरी त्यांचं तिकीट कापलं जाईल असं वाटत नाही. जिल्ह्यात काँग्रेसची एकच जागा असल्याने आणि आघाडीला चांगली लीड दिली असल्याने कैलास गोरंट्याल सुरक्षित दिसत आहेत, पण कदाचित त्यांना बाजूला करून नवीन चेहरा म्हणून त्यांच्या मुलाला तिकीट दिले जाईल अशी चर्चा आहे. तर एकूणच यामध्ये बदनापूर, फुलंब्री, पैठण आणि जालना इथे नवीन चेहरे दिसू शकतील अशी शक्यता आहे. आता या व्यतिरिक्त कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो ते कमेंट करून नक्की सांगा.